नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तर सोयाबीन कापूस अनुदान लाभार्थ्याची यादी आलेली आहे. तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा 5000 रुपये हेक्टरी येत्या 26 सप्टेंबरला आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर कशाप्रकारे चेक करायचे आहे. त्यानंतर अनुदानाची रक्कम जे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 5000 रुपयेप्रमाणे जमा होणार आहे. तर याची यादी कशा प्रकारे पाहायची आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर सर्वात पहिले तुम्हाला याचं जे काही पोर्टल आहे याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले आपलं जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्या. त्यानंतर येथं आल्यानंतर सन इथं तुम्ही बघू शकता 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. तर येथं आल्यानंतर जे की आता अनुदानाची रक्कम येत्या 26 सप्टेंबरला आधार लिंक बँक खात्यामध्ये नरेंद्र मोदीच्या हस्ते जे की तुमच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर इथं तुम्हाला एक स्टेटसचे ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आता तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमचे जे काही लिस्टमध्ये नाव आहे की नाही ते चेक करू शकता. तर सर्वात पहिले तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे किंवा तुम्ही जे OTPच्या थ्रू जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्या थ्रू किंवा तुम्हाला बायोमेट्रिकच्या थ्रू म्हणजे एखाद्या थंब मशीनच्या थ्रू तुम्ही चेक करू शकता. तर इथं आपण जे आहे इथं आधारच्या थ्रू जे चेक करून घेऊया. त्यानंतर इथं कॅप्चा दिसत असेल तर कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. कॅपिटल स्मॉल तुम्ही व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर इथं जे आहे आपण कॅप्चा जे इथं एंटर करणार आहोत, कॅप्चा एंटर केल्यानंतर इथं तुम्ही कॅपिटल स्मॉल सर्व चेक करून घ्या. त्यानंतर OTP या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आधार नंबरसुद्धा आपण टाकून घेऊया. त्यानंतर आपण सर्व प्रोसेस केलेली आहे, आधार नंबरसुद्धा टाकलेला आहे, कॅप्चा टाकलेला आहे. कॅप्चा जर घेत नसेल तर तुम्हाला पुन्हा करायचं आहे. गेट आधार OTP या ऑप्शनवरती आपण ज्या क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथे जे आहे ते तुम्हाला रिक्वेस्ट जे आहे ट्राय अगेन म्हणजे पुन्हा मागत आहे. तर तुम्हाला ज्या असा कोणाचा आधार नंबर टाकायचा आहे की ज्या शेतकऱ्यांचे जे काही अनुदानाचे डॉक्युमेंट्स जे काही कृषी सहाय्यकाकडे दिलेलं आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या. तर इथं तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर एक OTP येईल. OTP टाकल्यानंतर तुम्ही गावाची यादी, संपूर्ण गावाची यादी तिथून चेक करू शकता. तरी या संदर्भात तुम्हाला काही अडचण जात असेल व नावं जर येत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर काही टेक्निकल एररमुळे जे आपण लॉग इन होत नाही आहे तर ज्या तुम्ही ज्या पुन्हा ट्राय करायचं आहे. तर अशा प्रकारे जे तुम्ही इथून जे चेक करू शकता व हे तुमच्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.